नमस्कार, मी सौ Meenal अमित Oak, आम्ही सिद्धलेखिका, रत्नागिरी, कोकण विभाग. नवरात्रोत्सवाचा आपला छान कार्यक्रम सुरू आहे. प्रत्येक विभाग आपापल्या परीने काही काही नवं करून आणतो आहे. आम्ही यावेळेस व्हिडिओ पाठवतो आहोत, तर त्याच्यासाठी मी स्वरचित गोंधळाचा केलेला हा व्हिडिओ ऐका. हा देवीचा गोंधळ, देवीला जागवण्यासाठी घातला जाणारा गोंधळ. गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया, या ग सयानो या ग बयानो, लवकर साऱ्या या ग या, गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा या गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. उभी राहिली तुळजापुरी, उभी राहिली तुळजापुरी, भक्ता हाके धावे झडकरी, भक्ता हाके धावे झडकरी. उदोकारे उदोकारे जगज्जननी ती जागवूया ग, गोंधळ घालूया, गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. सप्तशृंग गडावरी आई, सप्तशृंग गडावरी आई, सकल भक्ता प्रेम भरे पाही, सकल भक्ता प्रेम भरे पाही. नव विचारांनी तिची ओटी भरूया ग, गोंधळ घालूया. नव विचारांनी तिची ओटी भरूया ग, गोंधळ घालूया, गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा या गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. <clears throat> वधुनी शृगाला कोल्हापुरी, वधुनी शृगाला कोल्हापुरी, अंबा बैसली सिंहासनी, अंबा बैसली सिंहासनी. शत्रू रुधिरे आज पुन्हा स्नान घालूया ग, गोंधळ घालूया. शत्रू रुधिरे आज पुन्हा स्नान घालूया ग, गोंधळ घालूया, गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा या गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया.
माहुरगडी रेणुके तुझा वास, माहुरगडी रेणुके तुझा वास. आई दर्शने लोभवी भक्तास, आई दर्शने लोभवी भक्तास. विश्वासाचा विडा तिच्या मुखी देऊया ग, गोंधळ घालूया. विश्वासाचा विडा तिच्या मुखी देऊया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा या गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. सागर तटी जन्मा आली, सागर तटी जन्मा आली, शंभूसाठी पथ चालली, शंभूसाठी पथ चालली. प्रणहिंदू ऐक्याचा पदरी घालूया ग, गोंधळ घालूया. प्रणहिंदू ऐक्याचा पदरी घालूया ग, गोंधळ घालूया. गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा या गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. 3.5 शक्तिपीठे खास, 3.5 शक्तिपीठे खास. उभी रक्षिण्या भारतास, उभी रक्षिण्या भारतास. शस्त्रे हाती धरुनी त्यांची पूजा बांधूया ग, गोंधळ घालूया. शस्त्रे हाती धरुनी त्यांची पूजा बांधूया ग, गोंधळ घालूया. गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा या गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. नेम असा आपण धरू, नेम असा आपण धरू, देशहिताची आरती करू, देशहिताची आरती करू. देहपुष्पही आपण तिच्या पायी अर्पूया ग, गोंधळ घालूया. देहपुष्प हे आपण तिच्या पायी अर्पूया ग, गोंधळ घालूया. गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा या गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. या ग सायानो या ग बयानो, लवकर साऱ्या या ग या, गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया. महिषासूरमर्दिनी नवदुर्गेचा या गोंधळ घालूया ग, गोंधळ घालूया.